तुळजाभवानीचा सीमोल्लंघन सोहळा आज तुळजाभवानीच्या मंदिरात संपन्न झाला. जय भवानी या घोषात तुळजाभवानीच्या भक्तांनी हा सोहळा साजरा केला. आजपासून तुळजाभवानीची पाच दिवसीय श्रम निद्रा सुरू होत असून पौर्णिमेला देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होणार आहे. अहिल्यानगर येथील भिंगार येथील भगत कुटुंबियांनी देवीसाठी पलंग आणि पालखी आणली होती. तर गुलालाची उधळण, फुलांची उधळण, कुंकवाची उधळण करत भक्तांनी सीमोल्लंघन सोहळा साजरा केला. या सोहळ्याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रहीम शेख यांनी.
आई तुळजाभवानीचा सीमोल्लंघन सोहळा आज सकाळी पार पडलेला आहे, संपन्न झालेला आहे. महा देशातले एकमेव असं एक मंदिर आहे की जिथं देवी चल रूपात असे. वर्षातून तीन वेळेस या देवीला सिंहासनावर हलवलं जातं. वर्षातून तीन वेळेस देवी निद्रा घेते. आज तुळजाभवानीचा सीमोल्लंघन सोहळा पार पडला असून तिचं जे माहेर आहे भिंगार नगर जिल्ह्यातील, तिथून देवीची पालखी आली होती. त्या पालखीमध्ये देवीला अ, देवीला विराजमान केलं होतं आणि त्या पालखीची मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर देवीच्या आरती वगैरे करून तिचा नित्य सोहळा संपन्न झाला आहे आणि देवी आता पुन्हा श्रम निद्रेस आरंभ झालेला आहे. आजपासून पाच दिवस देवीचा श्रम निद्रा असून आपण पाहू शकता की नगर जिल्ह्यातील हे भगत कुटुंबीय जे की देवीचं माहेर आहे ते माहेराहून पालखी आणतात. आनंदात ते आपला उत्साह सोहळा साजरा करतात आणि यावेळेस तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये हजारोच्या संख्येने भक्त दाखल झालेले असतात आणि ह्या असे हे स्थानिक पुजारी, स्थानिक भक्त, बाहेरचे भक्त, नवरात्र उत्सवासाठी आलेले भक्त यावेळी मंदिरात आपली हजेरी लावतात आणि आजपासून देवीची श्रमनिद्रा सुरू होते आणि पौर्णिमेला देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. मी रहीम शेख, pudhari news, tulajapur.